आपल्या गावचे talathi श्री शिंदे साहेब यांची उत्कृष्ट ग्राम महसूल अधिकारी म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे त्यांना. त्याबद्दल आपल्या नायगाव, धनेगाव, आनेगाव पंचक्रोशीच्या वतीनेच मानता येईल आता, कारण पंचक्रोशीच्या डोफाळ्यावरती हे ठिकाण असल्यामुळं त्या सगळ्याच्या वतीनं आज या ठिकाणी आपण छोटेखानी ग्राम महसूल अधिकारी भोईटे साहेब यांचा सत्कार करणार आहोत, गौरव करणार आहोत. या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण शिंदे साहेबांचा सत्कार करून घ्या. या सरपंच उठा. हो हो. सगळ्याच करायचं आहे. हा, आधी सत्कार मूर्तीचं तर व्हायला पाहिजे. या की उभा राहा सगळे, या. या उभा राहा सगळे, या.
इकडे या, इकडे इकडे या. असं या ना इकडून तरी. इकडून या, इकडून अलीकडून या ना. ये इकडून, इकडून इकडून ये. ए साहेब, सरक तू मागे.